आज मी जास्त पिकलेल्या केळीचे पॅनकेक बनवणार आहे. अगदी मऊसूत असे हे पॅनकेक होतात. कमी साहित्यामध्ये झटपट आपण तयार करू शकतो. इथे दोन केळी घेतली आहे आणि तिचे तुकडे करून आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकले आहे. साखर आपल्या आवडीनुसार घ्यायची, अर्धी वाटी दूध घ्यायची आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायची. यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ, एक चिमूट एवढं, अर्धा चमच वेलची पूड टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे पॅनकेक पौष्टिक बनवणार आहोत, त्यामुळे इथे मी दोन चम्मच मैदा घेतला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही मैद्याचेही बनवू शकता किंवा गव्हाच्या पिठाचेही बनवू शकता. इथे मी थोडासाच मैदा घेऊन जास्त गव्हाचं पीठ वापरलं आहे. आता हे छान बॅटर तयार करायचं आहे बघा अशा पद्धतीचं. वाटलं तर थोडंसं दूध टाका आणि मिक्स करून गुठळ्या न होऊ देता असं स्मूथली बॅटर तयार करून घ्या. आता आपण या गॅसवरती तवा ठेवला आहे आणि त्यावर बटर टाकला आहे. हे पॅनकेक बटरवर खूप छान लागतात, नक्कीच करा. आता हे बॅटर टाकून आपण थोडंसं पसरवून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक मिनिटभर एवढं ठेवायचं आहे. पुन्हा दुसरीकडून पलटून घ्यायचं आणि छान दोन्हीकडून शेकून घ्यायचं. मस्त हे पॅनकेक असं तयार होते. तर थोडंसं भाजलं की आपण हे काढून घ्यायचं आहे. मी इथे बटर वापरलं, तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तुपावर देखील पॅनकेक बनवू शकता, पण बटरवर खूप छान लागतात चवीला. तर कसे झाले हे पॅनकेक आपले केळ्याचे नक्की करून बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.